आज दिसली मला दोन दिवसानंतर दुकान. हे बघा, हे चप्पल घेतली आता दीडशे रुपयाची. आणि आपल्या पहिल्या चप्पलची हालत हे बघा, आपल्या पहिल्या चप्पलची हालत पुरी फाटलेली आहे. दोन दिवसानंतर दुकान भेटली आहे. आणि हे चप्पल घेतली होती मी दोन महिन्याआधी, हे पुरा खतम झाली आता. आता हे चप्पल बघूया कुठपर्यंत टिकते. हर हर महादेव. अशी यात्रा आहे भावांनो. दोन महिन्यात एक चप्पल फाटली, आणखी दोन वर्षात किती चपला फाटतील मालूम नाही, पण बघूया. हर हर महादेव. चला ह्या चप्पलचं विसर्जन करूया आता, हे चप्पल घेऊन निघूया. हर हर महादेव, जय श्री महाकाल. हे चप्पल आपण इथं ठेवून देऊ. बघा, हे चप्पल ठेवून देतो इथं. हो मेरे बाबा, हर हर महादेव. तर बघूया आता हे चप्पल कुठपर्यंत ठीक आहे. भावांनो, यात्रामध्ये थोडा सपोर्ट करा आणि व्हिडिओला शेअर करा. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा. हर हर महादेव.